सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा फक्त Dakhani Swarajya.
माणिकजी पुरी परभणीकर कादंबरीकार यांचा सत्कार ज्ञानेश्वर नवले हे करतील. ज्ञानेश्वर नवले हे करतील.
विशाल बहुउद्देशीय प्रतिष्ठान पैठण आयोजित Environmental Research Foundation and Educational अकॅडमीचा हा दहावा पक्षी महोत्सव. या पक्षी महोत्सवाचे उद्घाटक आदरणीय औंधकर सर, या पक्षी महोत्सवाचे अध्यक्ष आदरणीय किशोर पाठक सर, या महोत्सवाचे स्वागताध्यक्ष माझे मित्र आदरणीय संतोष तांबे सर, सोबतच समन्वयक संतोष गव्हाणे सर, आणि सकाळी आपण ज्या दालनाचं उद्घाटन केलं उद्घाटक आदरणीय दिलीप भगत सर आणि दिलीप यार्दी सर, माझ्यासोबत स्टेजवर बसलेले माझे मित्र डॉक्टर अनिल माळी सर. आजचा हा परिसंवादाचा जो विषय आहे पक्षी आणि मनुष्य सहजीवन. सकाळच्या सत्रामध्ये आपण पाठक सरांचं मनोगत ऐकलं, औंधकर सरांचं ऐकलं, प्रास्ताविकामधून तांबे सरांनी जे पक्ष्यांविषयी काही गोष्टी मांडल्या या संदर्भानं हा विषय पुढे घेऊन जाणार आहे. तसा परिसंवाद हा फार वृक्ष विषय असा बऱ्याच जणांना वाटतो की परिसंवादामध्ये नेमकं काय मांडलं जातं, परंतु हा जो काही परिसंवादाचा विषय आहे पक्षी आणि मनुष्य सहजीवन, याचा संदर्भ किंवा याची सुरुवात करण्याअगोदर मला एक तुम्हाला चित्राचा संदर्भ द्यावा असा वाटतो. एक ट्री ऑफ लाईफ नावाचं चित्र आहे, ट्री ऑफ लाईफ, की हे चित्र जागतिक चित्रकार पिकासो या छायाचित्रकारानं, या फार मोठ्या व्यक्तीनं चितारलेलं चित्र आहे. त्या चित्राचा संदर्भ यासाठी देतोय की त्या चित्राचा आणि आपल्या ह्या विषयाचा खूप जवळचा संबंध आहे. ट्री ऑफ लाईफ की ते चित्रामध्ये काय आहे की एक झाड आहे आणि त्या झाडावर पशु, पक्षी, मनुष्य ही सगळी चितारलेली आहेत. पण ते चित्र बघितल्यानंतर मला धक्का असा बसला की त्या झाडाच्या अर्ध्या अधिक फांद्यावर बॅक्टेरिया, विषाणू, जीवजंतू आपल्या ओळखू येणार नाहीत अशा पद्धतीचे जीवजंतू त्या झाडांच्या फांद्यावर विसावलेले आहेत.
मग एका बाजूला हे सगळे प्राणी जसं की हत्ती असेल, घोडा असेल किंवा पक्षी असतील, हे दिसणारे, परंतु त्याच्यापेक्षा न दिसणारे जे काही जीवजंतू आहेत हे सुद्धा त्या झाडावर आहेत. म्हणजे ह्या एकाच जीवन वृक्षाच्या झाडावर या पक्ष्यांसोबत, या जीवजंतूसोबत आपण राहत आहोत. निर्मिती झाल्यापासून आपण राहत आहोत. आणि मग मनुष्य आणि सहजीवन हा संदर्भ देताना मुद्दाम ह्या चित्राचा मी उल्लेख केलेला आहे. मग आपण या पक्ष्यांसोबत, या जीवजंतूसोबत राहतो आणि आपण राहणार आहोत. म्हणून मला पक्षी आणि मनुष्य सहजीवन त्यासाठी मला हे चित्र महत्त्वाचं वाटतं. ज्ञानपीठ पुरस्कार प्राप्त भालचंद्र नेमाडे यांनी ज्यावेळेस हिंदू कादंबरी लिहिली त्या कादंबरीमध्ये सुद्धा या त्यांनी या चित्राचा संदर्भ देऊन काही गोष्टी नव्यानं मांडलेल्या आहेत पक्ष्याच्या आणि मनुष्याच्या सहजीवनाने. मग या सहजीवनाची सुरुवात आपल्याला बघायची असतात ती आपल्या लहानपणापासूनच. आपण लहानपणापासून चिमण्या बघितलेल्या आहेत, कावळे बघितलेले आहेत, त्यांचा सगळा अधिवास आपल्याला माहिती आहे. आपण नाही का शाळेतून आपण घरी जाताना कुठेतरी रस्त्यामध्ये एखादी ज्या काही मेहंदीची झाडं आहेत त्या मेहंदीच्या झाडाची पानं घ्यायची, ती पानं घरी घ्यायची, घरी न्यायची, ती कशा तरी खलबत्त्यामध्ये कुटायची. मग काय व्हायची की चिमणीची विष्ठा कुठं सापडते का, मग त्या चिमणीची विष्ठा आणायची, त्या मेहंदीच्या पानामध्ये टाकायची आणि मग संध्याकाळी त्या आपल्या हातावर ती छान अशी मेहंदी काढायची आणि सकाळी मग साखर पाणी लावायचं आणि मग हात स्वच्छ धुवायचे. कोणाची जास्त मेहंदी रंगली आपण पाहतो ना. मी लहानपणी अशाच रंग आम्ही मेहंद्या काढायचो एकमेकांच्या हातावर. मग ही जी काही मेहंदी आहे आता आपल्याला सगळं पॅकबंद मेहंदी आहे, दुल्हन नावाची मेहंदी, प्रेम दुल्हन अशा मेहंद्या. परंतु त्या मेहंदीच्या पानाचे आणि त्या चिमणीचा कुठेतरी जवळचा संबंध होता. मग ह्या चिमण्या आपल्या घरामध्ये राहायच्या, घरामध्ये फोटोच्या पाठीमागे कुठेतरी असायच्या, आडूलाच असायच्या, पत्राखालीच असायच्या, कुठेतरी माळवदामध्ये त्यांनी घर केलेलं असायचं. आता ह्या नवीन सिमेंटच्या जंगलामध्ये पी यू पीच्या घरामध्ये सुद्धा ह्या चिमण्या वास्तव्याला येत आहेत. मग ह्या चिमण्यांचा आणि आपला जवळचा सहसंबंध आहे. मग चिमण्या आपल्यासाठी काय उपयोगात आहेत? उदाहरण जर घ्यायचं असेल तर एखाद्या चिमणीचं कुटुंब घेऊया आपण. एक चिमणा चिमणी आहे आणि त्यांची दोन पिल्लं आहेत. मग त्या एका पिल्लाला ती चिमणा किंवा चिमणी दिवसातून एकशे पन्नास ते एकशे ऐंशी वेळेस खाऊ घालते आणि जास्त वाटा हा कीटकांचा असतो, आळ्यांचा, कीटकांचा. मग आपण गृहीत धरलं की एक पिल्लू दिवसाला एकशे चाळीस ते पन्नास एकशे पन्नास किडे किंवा आळ्या खातं. दोन जर पिल्लं असतील तर दोघं जण मिळून तीनशे किडे किंवा आळ्या खातात आणि दोघं जण ते चिमणा चिमणी पाचशे आळ्या किंवा किडे खातात. म्हणजे दिवसाला एक कुटुंब सातशे ते आठशे कीटक किंवा आळ्या खातात. मग हे जर आपल्या घरामध्ये घरटं असेल, आपल्या घराच्या कुठेतरी शेजारी असेल, तर मग ही चिमणी काय पैठणला येऊन या आपल्या सभागृहात येऊन कुठं आळ्या शोधणार नाही. ती आपल्या घराच्या बाजूला झुडपं कुठं आहे, झाडं कुठं आहेत, कुठं काही अन्न खराब झालेलं आहे का, तिथे कुठं आळ्या आहेत का, कीटक आहेत का, ते सगळं ते वेचते, टिपते आणि आपल्या पिल्लांना स्वतः खात असते. म्हणजे पक्ष्यांचा आणि मनुष्याचा सहजीवन या अर्थानं आहे. मग ही चिमणी आपल्याला त्या अर्थानं उपयोगी आहे. तशा जर पाच सहा घरटे चिमण्यांचे असतील, बुलबुल पक्षाचे काही घरटे असतील, तर घराची स्वच्छता करण्याचं काम हे सगळं चिमण्याच करून टाकतात. म्हणून मला पक्षी आणि ह्या माणस माणसाचं जे काही सहजीवन आहे ते या अर्थानं मला सांगायचं आहे.
मग ही चिमणी आपल्या घरात तर आहेच, आपल्या आजी आजोबांना सांगितलेल्या गोष्टीमध्ये सुद्धा येते. प्रत्येकाच्या घरात आजी आजोबा आहेत आणि त्या आपल्याला पक्ष्यांच्या गोष्टी सांगतात. जसं की एक चिव आली बाळाला पाहून गेली, एक पोपट आला पेरू देऊन गेला, एक कावळा आला आणि सगळं घेऊन गेला. म्हणजे कावळ्याची प्रतिमा तिथं मलिन केली आपण. मग ही जी काही आजी आहे, हे जे काही आजोबा आहेत, ते आता घरात आजी आजोबाच नाही राहिले. आपले आई पप्पा आणि मी एवढंच आपलं कुटुंब, किंवा माझी फार तर बहीण. म्हणजे आता आजी आजोबा नको आहेत, आजी आजोबा नको आहेत म्हणून आता आपल्याला गव्हर्नमेंटनं आजी आजोबा दिवस साजरा करायला सांगितला आहे. मग ह्या आजी आजोबाच्या माध्यमातून आपल्याला ह्या पक्ष्यांचं जीवन कळायचं, पक्ष्यांचा आपल्याला काय उपयोग होतो आणि आपल्याला आपल्या पक्ष्यांना काय उपयोग होतो. आजी तांदूळ निवडायला बसले की कुठेतरी दाणे पसाभर टाकायची, चुरी टाकायची, मग चिमण्या उतरायच्या, त्या टिपायच्या. म्हणजे खऱ्या अर्थानं त्या बाळाचं जे काही पाहणं आहे त्या चिमण्यांकडे ते तिथून सुरू होतं. आपण लहान असो, पाळण्यात झोपलेला असो की आपल्या पाळण्याला चांदवा बांधलेला असतो, त्यावर प्लास्टिकच्या चिमण्या असतात, त्या ठिकाणी चिंध्यांच्या चिमण्या असतात. त्या आपण लहानपणापासून चिमण्या बघितल्या, त्यामुळे आपले डोळे तयार झाले पाहण्यासाठी. आणि अंगणामध्ये आलो की आजी मग कुठेतरी पसावर चुरी टाकायची, तांदळाची, गव्हाची, आणि मग त्या चिमण्या तिथं खायला यायच्या. म्हणजे अशा पद्धतीनं आपलं आणि त्या चिमण्यांचं नातं तयार झालं. आणि हळूहळू मग या चिमण्यांपासून आपण कावळ्याकडे वळायला लागलो ना. चिमण्यांची जर संख्या कमी झाली तर काय होऊ शकतं याचं आपल्या चीनचं उदाहरण माहीत आहे. चीननं मोठ्या प्रमाणामध्ये चिमण्या मारल्या आणि मग त्यांना काही वर्षानंतर चिमण्या लाखोच्या संख्येने ट्रकच्या ट्रक चिमण्या त्यांना आयात कराव्या लागल्या. असंच आपल्या कोकणामध्ये पण आहे. कोकणामध्ये भाताचं प्रचंड नुकसान झालं होतं. का तर कोकणामध्ये बेडकांची निर्यात फार मोठ्या प्रमाणात झाली. नंतर आपल्याला बेडकंसुद्धा आयात करावी लागले. म्हणजे परिसंस्थेमधला एखादा घटक जर नष्ट झाला तर माणसाला काय त्रास होऊ शकतो ह्याचं ते उदाहरण आहे चिमणीचं, बेडकाचं. म्हणून त्या चिमण्या आपल्याशी नातेवाईक पण आहे, जसे आपण जवळ राहतो तसे त्या चिमण्यासुद्धा आपल्या जवळ आहेत, तसे कावळेसुद्धा जवळ जवळ आहेत. आपल्या चिमण्या खूप माणसाने लिहून ठेवले. प्रसिद्ध लेखक राजन गवस सर यांनी चिमण्या नावाचा लेख लिहिला की चिमण्यांची संख्या का घटत आहे. ते वाचल्यानंतर मला अस्वस्थ व्हायला लागलं की चिमणी हा आपल्या जीवनाचा एक भाग आहे आणि मग त्या जर कमी झाल्या तर काय होऊ शकतं. शाळेत आपल्या वरांड्यामध्ये, आता मी काल विशाल प्रतिष्ठानची जी काही शाळा आहे आपली तांबे सरांची, त्या परिसरात होतो. सकाळी उठल्यानंतर ते जे काही सगळे पाईप्स आहेत तुम्हाला तुम्ही दररोज पाहता, पण त्या पाईप्समध्ये चिमण्यांनी कितीतरी घरटी दिली, त्यांची घरटी आहेत, बघितलं असेल त्यांचे ते पिल्लं वाढत आहेत. म्हणजे ती शाळासुद्धा त्या पिल्लांचं संगोपन करत आहे. त्यामध्ये तांबे सरांचा तर हात आहेच, परंतु त्यामध्ये जास्त विद्यार्थ्यांचा हात आहे. विद्यार्थी बिलकुल त्या पक्ष्यांना त्रास देत नाहीत. मग तो परिसर मला फार आवडला.
मग ते सहजीवन आहे त्या पिल्लांचं आणि आपलं, त्या चिमण्यांचं आणि आपलं. मग त्यासाठी या मुलांसाठी जोरदार टाळ्या. तुम्हाला हे आता पुढं चालवायचंय, जे तांबे सर करत आहेत ते तुम्हाला आता चालवायचं, तो निसर्ग वाचवायचा आहे. मग त्या राजन गवस सरांच्या चिमण्या असतील किंवा व्यंकटेश माडगुळकर सरांनी चिमण्या नावाच्या कथा लिहिल्या दोन, त्या चिमण्या नावाच्या कथा वाचल्यानंतर आपल्याला चिमण्याविषयी आपल्याला अजून उत्सुकता जाणते. किंवा शमा मुनीसागर सरांचा एक चिडिया नावाचा कविता संग्रहच आहे. म्हणजे एखादी कविता चिमणीवर लिहिणं वेगळं आणि सगळा कविता संग्रह चिमण्यावर, तो हिंदीमध्ये उपलब्ध आहे. म्हणजे आपण चिमण्या किती वेगळ्या पद्धतीनं ते कवी मांडतो किंवा त्या बालकवितेतून मांडतो हे आपल्याला हळूहळू कळायला लागलं की मग चिमणी किती आपल्या महत्त्वाचा भाग आहे आपल्या आयुष्याचा, ते आपल्याला कळायला लागतं. फक्त उदाहरणासाठी घेतलं की आपलं आणि चिमणीचं काय नातं आहे. दुसरी मी ते तुम्हाला गीत म्हणालो की एक कावळा आणि सगळं घेऊन गेला. ते जे काय कावळा आहे, ह्या कावळ्याच्या गोष्टी तर फार मजेशीर आहे. आपण चिमणी पाहतो आणि चिमणी पाहिल्यानंतर मग कावळा पाहतो. मग बघ आपल्या कावळ्याचा आवाज सुद्धा येतो ना, काव काव. त्या कावळ्यावर फार काही मोठं काम झालेलं नाही, अजून आपलं काम करावं लागतं. तुम्हाला एक गोष्ट सांगतो, एक अर्नेस्ट सेटन नावाचा एक शास्त्रज्ञ आहे की त्या शास्त्रज्ञानं the story of crow नावाचे पुस्तक लिहिलं. त्या पुस्तकामध्ये त्यानं कावळ्याचा भाषेचा अभ्यास केला. काय झालं, एकदा तो जंगलामध्ये फिरत असताना एका पुलावर थांबला, सायंकाळची वेळ होती आणि तो कावळ्याचा थवा हळूहळू काव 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 असं करत करत तो थवा त्या अर्नेस्ट सेटनच्या दिशेने हळूहळू येत होता. याला वाटलं की आता हा कावळ्याचा थवा येईल आणि माझ्या चेहऱ्याला धडकेल, एवढ्या तो उंचीवर आहे, कारण ते खालच्या दिशेनं उडत होते आणि हा उंच होता पुलावर. पण झालं मात्र वेगळंच. जसजसे कावळे जवळ येत होते त्या कावळ्यांनी वीस फूट उंचीवरून ते कावळे निघून गेले. त्याचा अंदाज खोटा ठरला की त्याला वाटलं ते कावळे मला येऊन धडकतील, पण तसं झालं नाही. तो म्हणाला की जर माझ्या हातामध्ये वीस फुटाची काठी असती ना तर ती आम्ही कावळ्याला स्पर्शच केला असता. मग काय करूया, दुसऱ्या दिवशी आपण एक काठी घेऊन या. मग तो दुसऱ्या दिवशी तिथे आला आणि त्याच्या हातामध्ये एक वीस फुटाची काठी होती. परत तीच वेळ होती, काव काव असा कावळ्यांचा थवा येत होता. आणि मग जसा जसा थवा जवळ येईल तसं तसं त्यानं आपली काठातली काठी हळूहळू उंच करायला लागली आणि त्यानं अशी काठी उंच केली. आणि त्यावेळेस मात्र त्या कावळ्यांच्या आवाजामधला जो बदल आहे तो बदल क्वाव असा झाला. काव काव याच्यावरून क्वाव. आणि मग ते कावळे वीस फुटापेक्षा अजून वीस फूट म्हणजे चाळीस फूट उंचीवरून गेले. मग त्याला वाटलं की अरे असं का घडलं असेल बरं, पहिल्या दिवशी तर ते कावळे माझ्या समोर होते, वीस फूट गेले, आज चाळीस फूट, जर माझ्या हातात बंदूक असती तर एखाद्या कावळ्याला मी उडवलंच असतं. आणि मग आपण काय करूया, दुसऱ्या दिवशी आपण बंदूक घेऊन येऊया. आणि मग तो त्या पद्धतीनं तयार झाला आणि तिसऱ्या दिवशी तो बंदूक घेऊन आला. तीच वेळ होती, काव काव असं म्हणणारे कावळे, नंतर क्वाव असं म्हणणारे कावळे, नंतर मात्र त्या कावळ्याने बघितलं की ह्या माणसाच्या हातात बंदूक आहे आणि मग त्यानं क क क काव असा मोठा एक आवाज केला कर्कश, आणि सगळे कावळे वेगवेगळ्या दिशेला उडाले. आणि नंतर मग थोड्या अंतरावर जाऊन एक झाले आणि परत काव काव असा आवाज करत पुढे निघून गेले. मग त्या अर्नेस्ट सिटलना वाटलं की ह्याचा नेमका अर्थ काहीतरी वेगळा असला पाहिजे. मग त्यानं टेप रेकॉर्डर घेतला, त्या कावळ्यांच्या आवाजाचा सगळे जे काही ध्वनी आहेत ते सगळे शब्दबद्ध केले. जसं आपल्या सांगलीचे आदरणीय शरद आपटे सर यांनी साडेचारशे पक्ष्यांचे आवाज रेकॉर्ड केले, मेलचे, फिमेलचे, त्यांच्या बाळांचे आणि त्याच्या विणीच्या हंगामातले, त्यांच्या भांडणाचे सगळे आवाज आपल्याला शरद आपटे सरांनी उपलब्ध करून दिले. मग त्या शरद आपटे सरांनी आपण जोरदार टाळ्या वाजवा एक बार. किंवा शरद आपटे सर ज्या ज्यावेळेस मला पक्ष्यांचा आवाज कळत नाही ना त्या त्यावेळेस मी शरद आपटे सरांना फोन करतो की सर या या नेमक्या चिमणींच्या, या कावळ्याच्या किंवा या नदी सुरेच्या आवाजाचा अर्थ काय होत असेल. ज्यावेळेस मला नदी सुरेचा अर्थ कळत नव्हता त्यावेळेस मी विद्याधर म्हैसकर सर आहेत कराडचे, त्या म्हैसकर सरांना फोन केला, सर म्हणलं मला याचा अर्थ कळत नाही. मी रेकॉर्ड केला तो आवाज आणि मग त्यांना मी पाठवला. आणि मग त्या त्या नदी सुरेचा जो आवाज होता त्याची मला कल्पनाच नाही की आज आवाज असा असू शकतो. म्हणजे तो विद्याधर म्हैसकर सरांना आवाज कळाला, तो मला नाही कळाला, पण आता त्या पद्धतीने मला कळायला लागलं. शरद आपटे सर, विद्याधर म्हैसकर सर यांनी पक्ष्यांच्या आवाजाचा अर्थ कळाला. मग तसं त्या अर्नेस्ट सेटलनं त्या पक्ष्यांच्या आवाजाचा अर्थ लावला आणि त्यांना अर्थ शब्दबद्ध केला तो the story of crow नावाच्या पुस्तकात. मग त्यांना विचारण्यात आलं की तुम्ही हा अर्थ जो आहे तो कशा पद्धतीने लावला. आपण अमेरिकन शास्त्रज्ञांचं नाव घेतो, पण त्या लेखकानं भारतातल्या शास्त्रज्ञांचा अभ्या आधार घेतला होता. वराहमिहिर हा एक आपल्या भारतातला एक पक्षीशास्त्रज्ञ होऊन गेला, त्याला आपण वेगळ्या पद्धतीने एक शास्त्रज्ञ म्हणतो, परंतु आपल्या आजच्या या पक्षी महोत्सवाच्या दृष्टीनं ते आपल्यासाठी एक पक्षीशास्त्रज्ञ आहेत. त्यांनी काकरू कावले नावाचा एक ग्रंथ लिहिला की ज्या ग्रंथामध्ये कावळ्याच्या कोणत्या कावचा काय अर्थ होतो हे त्यांनी शब्दबद्ध केलं आणि त्याचाच आधार घेऊन मग अर्नेस्ट सेटनना the story of crow नावाचं पुस्तक लिहिलं. म्हणजे आपल्या भारतामध्ये सगळ्या गोष्टी आहेत त्या अर्नेस्ट सेटनना अर्नेस्ट सेटन या शास्त्रज्ञांना नव्या पद्धतीनं मांडल्या. मग त्या पक्ष्यांचा जो काही आवाज आहे तो आता आपल्याला कळायला लागला. त्या पक्ष्यांच्या आवाजाला सुद्धा एक रंग असतो, ही एक नवीन संकल्पना आहे. आपण म्हणतो की पक्ष्याच्या आवाजाला कुठे रंग असतो का? तुम्हाला सांगावंसं वाटेल मुलांना मला की आपल्या पुस्तकाला सुद्धा रंग असतात. तुम्ही जे पुस्तकं वाचता ना त्याला रंग असतात. उदाहरण जर द्यायचं असेल तर बालकवींचं आपण पुस्तक घेऊया, ती फुलराणी उदाहरणार्थ, किंवा बालकवीच्या समग्र तुम्ही कविता जरी वाचल्या तुम्हाला बालकवितेच्या त्या कवींच्या प्रत्येक कवितेच्या पानावर तुम्हाला हिरव्या रंगाची तुम्हाला छटा दिसते. मला असं म्हणायचंय की त्या बालकवितेच्या ज्या कविता आहेत त्या सगळ्या हिरव्या रंगाच्या आहेत, पण त्या झाडाचे बघा ना सगळी झाडं हिरवी असतात, पण प्रत्येक झाडाचा रंग दुसऱ्या झाडापेक्षा वेगळा असतो, कुठंतरी छटा वेगळी असते. तसं मग बालकवितेच्या ज्या कविता आहेत त्या सगळ्या हिरव्या रंगाच्या आहेत, पण त्यामध्ये वेगवेगळ्या छटा आहेत. किंवा वर्गीस कुरियन ज्यांना आपण धवल क्रांती जनक म्हणतो, त्यांचं एक आत्मचरित्र आहे, माझं एक स्वप्न होतं. त्या आत्मचरित्रावर तुम्हाला पानापानावर दुधाचे संदर्भ सापडतात. मग मला वाटतं की त्या पुस्तकाला पांढरा रंग आहे. दुधाळा रंगाचं कोणतं पुस्तक असेल तर ते म्हणजे माझंही एक स्वप्न होतं. किंवा इंद्रजित भालेराव सर असतील कवी, त्यांचं जे काही शेती संदर्भानं जे काही लिखाण आहे, मग त्या संदर्भानं त्यांची जी काही कविता आहे ती माटकट रंगाची आहे. मग तशा पद्धतीने या पक्ष्यांच्या आवाजाला सुद्धा रंग असतो का? तर असतो. ही एक नवीन संकल्पना आहे. तुम्हाला जर विद्यार्थ्यांना यामध्ये करिअर करायचं असेल तर ते आपल्याला एक संधी आहे. मग तुम्हाला उदाहरण द्यायचं असेल तर पटवून देतो. गिफ्ट ऑफ अननोन थिंग्स नावाचं एक जपानीज पुस्तक आहे की त्या पुस्तकामध्ये त्यांनी तो काही आवाजाचे त्यांनी अर्थ सांगितलेला आहे. उदाहरणार्थ ढोकरी जे पक्षी आहे, ढोकरी जर पाण्यावरून उडाली किंवा पाणथळ जागेवरून उडाली तर त्या ढोकरीचा आवाज जर कसा असेल, बोर व्हायला मला सांगा, मी थांबतो. म्हणजे टाळ्या वाजवले की असा अर्थ अर्थ होतो की आपण थांबलं पाहिजे, बरोबर ना मुलांना? नाही ना? ओके. पहा मग ती ढोकरी जे पाण्यातून उडाली आणि तिचा जो आवाज होता तो आवाज हिरव्या रंगाचा होता. म्हणजे पक्ष्यांच्या आवाजाला सुद्धा रंग असतो हिरव्या रंगाचा. मग मला प्रश्न पडला की प्रत्येक पक्षाच्या आवाजाला रंग असला पाहिजे. पोपटाचे जे किलकिलाट तांबड्या रंगाची, मच्छराचं गुणगुणणं पांढरा रंग, ढगाचा गडगडाट काळा रंग, म्हशीचं रेखणं काळा रंग. जर आपण इंडियन रोलर जर आपण घेतला चास पक्षी, त्याचं विणीच्या काळात जे ओरडणं आहे ते ओरडणं एवढं कर्कश असतं की आपल्या अंगावर काटा उभा राहतो. मला वाटतं मग त्या चास पक्षाचा किंवा इंडियन रोलरचा जो आवाज आहे तो सुद्धा काळ्या रंगाचा आहे. म्हणजे या प्रत्येक पक्षाच्या आवाजाला रंग असतो. ही एक नवीन संकल्पना आपल्याला कळायला पाहिजे. म्हणजे त्या दृष्टीने आपण काम केलं पाहिजे. आपण कावळ्याचा रंग जर कोणता असला म्हणलं आपण आवाजाचा, तर कावळ्याला वेगवेगळ्या पद्धतीचे रंग आहेत. आपल्या घरावर येऊन कावळा ओरडला की आपल्याला काय वाटतं, आपल्या आईला काय वाटतं की माझा कोणतरी भाऊ न्यायला येणार आहे, माझा मामा न्यायला येणार आहे, माझा दादा न्यायला येणार आहे. म्हणजे त्या कावळ्याच्या आवाजाला हिरवा रंग होतो. पण ज्यावेळेस एखादा कावळा मरून पडतो ना, आणि त्यावेळेस त्या कावळ्यांचा जो आवाजाचा जो काही कर्कश आहे, कर्कश आवाज आहे, त्यावेळेस आपल्याला भीती वाटायला लागते. त्याचं जे काही शोक करणं आहे त्या कावळ्यांचं, ते आपल्याला सुद्धा त्रास होतात. मग तिथं आपल्याला तो काळा रंग म्हणता येतो. म्हणजे एकच कावळा आहे पण त्या कावळ्याच्या आवाजाला वेगवेगळे रंग आपल्याला समजायला हळूहळू कळतात आणि मग तो कावळा आपल्याला हळूहळू कळायला लागतो. जसे पुस्तकाला रंग तसा पक्ष्यांच्या आवाजाला सुद्धा रंग आहे. सकाळच्या सत्रामध्ये आपल्याला फाटक सरांनी सांगितलं की त्या पक्ष्यांच्या पंखाला कसे रंग असतात. मग आपण पक्ष्यांच्या पायांचे रंग पाहतो, चोचीचे रंग पाहतो, डोक्याचे रंग पाहतो, है ना. तसं आपण अंतर्मनातले सुद्धा रंग बघितले की आपल्याला पक्षी महोत्सव खऱ्या अर्थाने आपल्याला कळायला लागतो असं मला वाटतं. मग ह्या कावळ्यावरून म्हणजे कावळे आपल्यासाठी काय उपयोगाचे आहेत, है ना. कावळ्याचं आणि माणसाचं सहजीवन काय, मी सांगितलं की चिमणी जशी आपल्या सहवासात आहे तसे कावळे सुद्धा सहवासात आहेत. म्हणजे कावळ्यांना आपण जन्मापासून पाहतो आणि मग हळूहळू हे कावळे आहेत ते आपल्याला कळायला लागतात. आणि कावळे सुद्धा आपल्याला तसेच उपयोगात आहेत ना. मेलेले उंदरं असतील, बेडूक असतील, कुठं घाण असेल, सडलेलं अन्न असेल, नाल्यामधले काय घाण असेल, कावळे काहीही खातात. एवढंच काय, तुम्ही उलटी केली तरी ते कावळे खातात आवडीनं.
हो, खरंच खातात, मी बघितलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला उलटी करायचं काही कारण नाही आहे. म्हणजे हे कावळे काही खातात का? तर पर्यावरणाचं जे काही आपलं जे काही धोका होणार आहे, जे आपलं नुकसान होणार आहे, ते कावळे होऊ देत नाहीत. मग कावळ्यांचं आपलं सहजीवन आहेच ना. परंतु आता या कावळ्यांची संख्या हळूहळू कमी होत आहे. त्याचं कारण काय? आपण घरामध्ये मॉर्टिन लावतो उंदराला मारण्यासाठी. ते उंदरं मॉर्टिन खातात, उंदरं मरतात, मेलेले उंदरं आपण बाहेर रस्त्यावर फेकतो आणि ते कावळे खातात. काही कावळे मरत नाहीत, पण त्या कावळ्यांच्या जननक्रियेवर परिणाम होतो आणि ते कावळे अंडी द्यायचं विसरून जातात, ते अंडी देत नाहीत. मग पर्यायानं हळूहळू या कावळ्यांची संख्या कमी होत आहे. मग जर कावळ्यांची संख्या कमी झाली तर काय होईल? किती रोगराई पसरेल? मग या कावळ्या संदर्भात मला तुम्हाला एक लीळा चरित्रामधली एक लीळा सांगावीशी वाटते. आपल्या परिसरामध्ये महानुभाव पंथाचं फार खूप छान असं ठिकाण आहे, पवित्र ठिकाण आहे. इथं महानुभाव पंथाचे जे संस्थापक चक्रधर स्वामी या परिसरात येऊन गेले, खूप दिवस राहिले. मग त्यांचा लीळाचरित्र नावाचा ग्रंथ आहे की त्या लीळाचरित्राच्या पूर्वार्धामध्ये एक लीळा आहे, ती कावळ्या संदर्भात आहे. काय आहे? कावळ्याचे घर शेणाचे, साळ्याचे घर मेणाचे, पाऊस पडत असू कावळ्याचे घर वाहत जाये, साळ्याचे घर उरे, साळे आपल्या घरांतू रिगोनी म्हणे कावळ्या कावळ्या कानुके डोळा, ऐसे तीन वेळा उच्चारली मग तो थाया विसरली. ही अशी एक लीळा आहे पूर्वचरित्र त्या लीळाचरित्राच्या पूर्वार्ध भागामध्ये. म्हणजे कावळ्याचं आणि आपल्या चिमणीचं माहीत आहे, शेणाचं घर मेणाचं घर, कोण कुणाकडे जातं, काय सांगते, मेकअप करायला माझ्या बाळाचं, माझ्या बाळाला ड्रेस घालायला, हे जो काही संवाद आहे, ही जी गोष्ट आहे, ही गोष्ट आपल्याला लीळाचरित्रामध्ये आपल्याला वाचायला मिळते. आणि तो संदर्भ आपल्याला त्याच्या अगोदरही होता ना. जसं की गाथा सप्तशती नावाचा एक चांगला ग्रंथ आहे, जुना ग्रंथ, तो सवा जोगळेकरांनी तो संपादित केला. त्या गाथा सप्तशतीमध्ये दोनशे पाच क्रमांकाची गाथा आहे. ती गाथा काकबली नावाने आहे की एक कृश झालेली स्त्री आहे, तिचा नवरा कुठेतरी बाहेर दूरगावी गेलेला आहे आणि मग त्या निमित्तानं ती एक काग जे काही उंडा आहे त्याला स्पर्श करण्यासाठी, त्याची पूजा करण्यासाठी खाली वाकते आणि तिच्या हातातली जी बांगडी आहे ती बांगडी त्या पिंडावर पडते. आणि मग तो कावळा दुरून पाहतो, त्याला ते खायचं असतं पण तो खायला येतच नाही, घाबरतो. का? इथं काहीतरी फास आहे, इथं काहीतरी माझं नुकसान आहे, इथं मी अडकून पडल, अशी त्या कावळ्याला भीती वाटते. कावळा हा सगळ्या ब-, बऱ्याच पक्ष्यांपेक्षा तो हुशार आहे, म्हणून तर आपण त्याला बुद्धिमान कावळा म्हणतो ना. आपण गोष्ट ऐकली ना हुशार कावळ्याची, कावळा तो माठामध्ये नेऊन खडे टाकतो, तो पाणी पितो. आता आधुनिक कावळा काय करतो, स्ट्रॉ घेतो, तो स्ट्रॉनं पाणी पितो. परंतु हा जो कावळा आहे हा कावळा त्याच्यापेक्षाही पुढं आहे. हे त्या कागबलीच्या ज्या आपल्याला त्या गाथेमधून आपल्याला कळू लागतं किंवा आपल्याला वाचायला मिळतं. मग हा कावळा आपल्यासाठी तेवढा महत्त्वाचा आहे. आपण कावळ्याला हवामानशास्त्रातील सुद्धा कावळा म्हणतो आपण. कावळ्याने घरटं उंच बांधले की पाऊस कमी पडतो, है ना, जास्त पडतो. कावळ्याने घरटं खाली बांधलं की कमी पडतो. सदारी झाडावर आहे का, काटेरी झाडावर आहे का, हे आपण संशोधन केलं पाहिजे ना. किंवा कावळ्याचा अजून काय उपयोग होतो? आपण सगळ्यांनी कोकिळा बघितलेल्या आहे. कोकिळेचं व्रत आपल्या घरामध्ये आपली आई कोणतरी करतं. मग कावळे जर संपले तर मग कोकिळा कुठून जिवंत राहणार?
बरोबर? काय करते कोकिळा की तो जो का कोकिळ नर असतो तो कोकिळ नर त्या कावळ्याला आणि कावळीला भांडणासाठी आव्हान देतो. आणि भांडणासाठी आव्हान दिल्यावर आपल्याला माहिती काय होतंय ना, वर्गामध्ये एखादा मुलगा जर आपल्याला काय राग राग बोलायला लागले, आपण काय करतो नाही ना, तावून आपण त्याच्याकडे लगेच भांडणाला जातो. आपले भांडणं होतात ना वर्गामध्ये. काही काही मुलं जाणीवपूर्वक भांडणं करतात, काही काही मुली जाणीवपूर्वक भांडणं करतात. तसे त्या कोकिळा असतो तो जाणीवपूर्वक भांडणं करतो आणि तो मेल आणि फिमेल ते कावळे त्याला भांडायला गेले की तेवढ्या वेळेस संधी साधून ती कावळे कोकिळा काय करते, त्या कावळ्यातल्या घरट्यातलं एक अंड खाली टाकते, ढकलते आणि स्वतःच एक अंड घालते. ही एक नोंद आहे. कधी कधी काय होतं की कावळ्याने जर दोन किंवा तीन अंडी दिली असतील, थांबायचं का? काय कधी कधी काय होतं की कावळ ती कोकिळा काय करते की त्यातली जी अंडी आहेत सगळी खाली टाकते, फक्त एकच शिल्लक ठेवते आणि आपली तिथं दोन किंवा तीन अंडी घालते. ज्यावेळेस ती का कावळीने येते घरामध्ये, पाहते की अरे ही अंडी तर दोन तीन सारखी आहेत, हे अंडच वेगळं आहे, ते तिचंच अंड असतं, तिला कळतच नाही. आणि ते स्वतःच अंड ते खाली टाकते आणि अख्खं ते कुटुंब आहे, ते घरटं आहे, ते सगळं कोकिळेच्या पिल्लांचंच राहतं. म्हणजे अशा ह्या नोंदी आपल्याला कराव्या लागतात किंवा आपण केल्या पाहिजे. इथं आपल्याला दिलीप यार्दे सर आहेत की खूप वर्षापासून काम करतात, किंवा आता किशोर पाठक सर आहेत की त्यांचा ते वारसा पुढं चालवत आहेत. पण त्याच्या पुढचा वारसा आहे तो आमच्यासारखेच चालवत आहेत, माळे सर असतील, मी असेल. आता आमच्यानंतर तुम्हाला सगळं चालवायचं आहे. ह्या सगळ्या परिसरामधल्या पक्ष्यांच्या नोंदी तुम्हाला घ्यायच्या आहेत. या पक्ष्यांचं आणि या माणसाचं सहजीवन काय आहे हे आपल्याला समजून घ्यायचं आहे. तुम्हाला उदाहरण अजून एक देता येईल मला की जो आपण माळढोक संख्या, माळढोक पक्ष्यांची संख्या कमी झाली असं म्हणतो, मग त्या माळढोकचा आपल्याला काय फायदा होता? किंवा आम्ही आता चहा प्यायला गेलो त्यावेळेस आम्ही आता सध्या ज्वारीची शेती आलेली आहे, त्या ज्वारीच्या शेतासंदर्भात आपल्याला काही नोंदी नव्यानं मांडता येतात का हेही महत्त्वाचं आहे. गेल्या महिन्यामध्ये विवेक वाघे नावाचा एक तरुण आहे की त्या तरुणानं फक्त कापसा ज्या ज्वारीच्या धांडावर जे पक्षी आहेत त्यांच्यावर नवीन संशोधन केलं आणि ते मांडलं. म्हणजे त्या पक्ष्यांचा सहजीवन या शेतकऱ्यांसाठी कसं उपयोगी आहे. तसं मग या माळढोकचा आपल्याला काय फायदा होतो, तर माळढोक दिवसाला चार किलो पाच किलो त्यांना खायला लागतं, त्यामध्ये पन्नास टक्के वाटा कीटकांचाच असतो. म्हणजे जर दोन दोन किलो जर आळ्या कीटक खात असतील माळढोक तर पर्यायानं त्या जमिनीचं किती संरक्षण होईल. म्हणजे या पक्ष्यांचं सहजीवन आपल्यासोबत आहे, आपण त्यांच्यासोबत राहतो. हे पक्षी जर जगले तर आपण सुद्धा जगू. या ठिकाणी एका ठिकाणी चितंबले डॉक्टर सलीम अली सर म्हणतात की जर आपण नसू तर पक्ष्यांना काही फरक पडणार नाही, पण जर पक्षी नसतील तर आपण कुठलेच राहणार नाही. मग ते पक्षी आपल्याला वाचवायचे, त्या पक्ष्यांचं आपल्याला सहजीवन समजून घ्यायचं आहे. हे फक्त मी चिमणी कावळ्याचं उदाहरण दिलं. एक माझी एक नोंद अशी होती कावळ्या संदर्भात, मी ज्यावेळेस निरीक्षणाला बाहेर पडलो होतो एक वेळेस सकाळी सकाळी बाहेर रस्त्यावर गेलो आणि एक कावळा रस्त्याच्या मध्ये थांबलेला होता, एक सुकलेला उंदीर होता, दोन तीन दिवसापूर्वी सुकलेला, आणि तो त्याला मारण्याचा प्रयत्न करत होता खाण्यासाठी, पण त्याला ते उंदीर फुटत नव्हता, त्याला खाताच येत नव्हता. मग त्यानं काय केलं की तो हळूहळू त्या रस्त्यावरून आणत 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 त्या ज्या पांढरे पट्टे असतात ज्यावर ते टायर जातात गाड्यांचे, त्या पांढऱ्या पट्ट्यावर त्यानं आणून ठेवलं आणि तो बाजूला एका आंब्याच्या झाडावर जाऊन बसला.
मी थोडं दूर अंतरावर उभा राहून सगळं पाहत होतो, नेमकं होतंय काय. काय झालं की थोड्याच वेळामध्ये एक बस आली आणि त्या उंदराला चिरडून गेली आणि तो लगेच खाली आला, त्या उंदराला ओढत ओढत त्याने रस्त्याच्या कडेला घेतला आणि त्यांना ताव मारायला सुरुवात केली. म्हणजे त्या कावळ्यानं किती विचार केला. म्हणजे कावळा विचार करू शकतो हे सुद्धा महत्त्वाचं आहे. जसं आपण नाही का एकमेकाच्या दप्तरातली है ना काहीतरी पेन्सिलच चोरतो, पेनच चोरतो, तसे कावळे सुद्धा चोऱ्या करतात. एकमेकाच्या घरट्यामधलं काही खाद्य असेल, एकमेकाच्या घरातल्या काड्या असतील, हे सगळे चोरीचे प्रकार त्या कावळ्यामध्ये पाहायला मिळतात. मग तेच सहजीवन मला वाटतं आपण घेतलं की काय आणि मग आपण चोऱ्या करायला लागलो काय, असाही त्याचा अर्थ होतो. म्हणजे हे कावळे ह्या चिमण्या जशा महत्त्वाच्या आहेत तसं आपण सुद्धा त्यांना महत्त्वाचे आहोत. कारण ज्या वेळेसपासून माणसं राहायला लागली त्या ठिकाणी आपल्याला ह्या चिमण्या आणि कावळ्या वास्तव्याला आल्या पाहायला मिळतात. मला एक नोंद वेगळी मांडायची होती. ज्यावेळेस मी यवतमाळला गेलो त्यातल्या अभयारण्यामध्ये टिपेश्वरांच्या, तिथं गाव उद्ध्वस्त झाले पण त्या चिमण्यांनी जागा नाही सोडली. ही एक गोष्ट मला फार खटली खटकली की या चिमण्या तिथून जात नाहीयेत. आपण माणसाने स्थलांतर केलं, माणसं गावाचे गावं सोडून गेले, आपण नाही का गावाकडून राहायला शहरात आलो, शहराचेच झालो, तसं त्या चिमण्यांना नाही वागल्या, त्या चिमण्या अजूनही तिथंच आहेत. मला प्रश्न पडायला की इथे त्यांनी काय बसं राहावं बरं, जसे माणसाने स्थलांतर केलं तसं या चिमण्यांनी का स्थलांतर करू नये. यावर्षी जो साहित्य अकादमी पुरस्कार मिळाला कृष्णा खोत सरांना, त्यांची रिंगण नावाची कादंबरी आहे की त्या रिंगण नावाच्या कादंबरीमध्ये भाकड ज्या म्हशी होत्या त्या आपल्याला जड आहेत म्हणून लोकांनी त्या धरणाच्या ठिकाणी सोडल्या आणि त्या म्हशी आदिम काळात गेल्या. म्हणजे हा एक मोठा संदेश त्या रिंगण कादंबरीतून आपल्याला मिळतो. मग मला वाटायला लागलं की ह्या चिमण्या सुद्धा आदिम काळात जातील की काय, म्हणजे एक रिंगण पूर्ण करण्याची गोष्ट आहे प्राण्यांची पक्ष्यांची, तशी त्या चिमण्यांसंदर्भात घडते की काय, असा मला त्यावेळेस पडलेला प्रश्न होता आणि कदाचित तो खराही असेल. आता ह्या चिमण्या माणसाकडे येणारच नाहीत, त्या आपल्या पूर्वजांकडे जातील. पूर्वी पूर्वज कसे राहायचे तसे ते पक्षी राहायला लागतील आणि माणसाचं सहजीवन संपते की काय, असाही मला त्यावेळेस भेडसावलेला प्रश्न होता. अजून एक तुम्हाला नोंद सांगावी वाटते की जसं चातक आणि पावशा पक्षी आले की शेतकऱ्यांना कळायला लागतं आणि त्यांचा सहवास आला की हे पक्षीसुद्धा आपल्याला किती महत्त्वाचे आहेत हे आपल्याला कळू लागतं. मला जाता जाता फक्त मला एक विंदा करंदीकरांची कविता सांगावीशी वाटते आणि मग थांबतो. विंदा करंदीकरांनी घेता या कवितेच्या माध्यमातून कोणाकडून काय घ्यावं, मी ज्या गोष्टी घेतल्या सगळ्या ह्या दिलीप यादव सरांकडून घेतल्या. दिलीप यादव सरांना ज्यावेळेस मला काही अडचण येईल त्यावेळेस मी त्यांना फोन करायचो आणि मग जी काही घेण्याची गोष्ट आहे ती त्या कवितेतून मांडतो आणि थांबतो. देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे. हिरव्या पिवळ्या माळावरून हिरवी पिवळी शाल घ्यावी, सह्याद्रीच्या कड्याकडून छातीसाठी ढाल घ्यावी. वेड्यापिशा ढगांकडून वेडेपिशे आकार घ्यावे, रक्तामधल्या प्रश्नांसाठी पृथ्वीकडून होकार घ्यावे. उसळलेल्या दर्याकडून पिसाळलेली आयाळ घ्यावी, भरलेल्याच्या भीमेकडून तुकोबाची माळ घ्यावी. देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे. देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे. घेता घेता एक दिवस देणाऱ्याचे हात घ्यावे, घेता घेता एक दिवस देणाऱ्याचे हात घ्यावे. मला या ठिकाणी आपण मला बोलवलं, माझा मानसन्मान केला, मला बोलायची संधी मिळाली, त्याबद्दल मी प्रतिष्ठानचं मनपूर्वक आभार मानतो. धन्यवाद.
सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा फक्त Dakhani Swarajya.